अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. दत्त जन्मोत्सव, दत्त जयंती कशी साजरी करावी, कुठल्या सेवा कराव्या, त्या संदर्भातली आज आपण माहिती बघणार आहोत. सगळ्यात आधी 4 डिसेंबर 2025 वार गुरुवार ह्या दिवशी दत्त जयंती आलेली आहे. गुरुवार म्हटलं आणि त्यातलं दत्त जयंती आहे, मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आहे, असंख्य खूप मोठा दिवस असणार आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त दत्त जयंती कशी साजरी करावी त्या संदर्भातील माहिती बघणार आहोत. सर्वात आधी की जी काही पौर्णिमा आहे तर ती सकाळी म्हणजे 4 तारखेला सकाळी 8:38 सुरू होणार आहे आणि 5 तारखेला पहाटे 4:44 संपणार आहे. थोडक्यात काय, पूर्ण गुरुवार आपल्याला दत्त जयंती साजरी करण्यासाठी किंबहुना मार्गशीर्षचा गुरुवार आपल्याला आणि जे काही सत्यनारायण आहे तर ते आपल्याला गुरुवारीच करायचं आहे. आता दत्त जयंती जेव्हा साजरी करायची असते, आता अर्थात आपण केंद्रात करतो, पण आपल्या घरात महाराजांचा फोटो आहे, अधिष्ठान आहे, मंदिर आहे, म्हणजे महाराजांची मूर्ती आहे, त्यांच्यावर सुद्धा षडोपचार पूजा करणं महत्त्वाचं आहे. सकाळी लवकर उठून शुचिर्भूत होऊन महाराजांचा फोटो असेल, दत्त महाराजांचा फोटो असेल, दत्त महाराजांची मूर्ती असेल, स्वामी महाराजांची मूर्ती असेल किंवा श्रीपाद श्रीवल्लभांची मूर्ती असेल, फोटो असेल, तो स्वच्छ पुसावा. फोटो असेल तर अभिषेक करता येणार नाही, पण मूर्ती असेल, महाराजांची मूर्ती असेल किंवा दत्त महाराजांची मूर्ती असेल तर षडोपचार पूजा करावी. मग तुम्ही पाण्याने, पंचामृताने, दुधाने, मधाने किंवा तुम्ही केशरयुक्त दूध बनवून तुम्ही अभिषेक करू शकता, तुम्ही चंदनाने अभिषेक करू शकता. तुमच्या घरात जे उपलब्ध आहे त्याने तुम्हाला स्वामींच्या मूर्तीवर किंवा दत्त महाराजांच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आता षडोपचार पूजा म्हणजेच काय, मग त्याच्यामध्ये तर एक वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करावं, फलश्रुती म्हणायची गरज नाही. दुसऱ्यांदा 16 वेळा तुम्ही पुरुषसूक्त म्हणू शकता, 16 वेळा तुम्ही श्रीसूक्त म्हणू शकता आणि 16 वेळा जर तुम्ही 16 वेळा जर तुम्हाला पुरुषसूक्त म्हणणं शक्य होणार नाही तर तुम्ही एक वेळा म्हणा, पण 16 वेळा म्हटलं तर अतिशय उत्तम, कारण दिवसही तेवढा मोठा आहे म्हणून सेवा प्रॉपर करावी. त्याच्याबरोबर 16 वेळा श्रीसुक्तमचं तुम्हाला पठण करायचं आहे. श्रीसुक्तम एक वेळा म्हटलं तरी चालेल, पण 16 वेळा पुरुषसूक्त म्हणण्याचा प्रयत्न करा. एक वेळा पवमान सुक्त म्हणायचं आहे, जे नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. हे सगळं म्हणून आपल्याला पाण्याने किंवा दुधाने, अगदी साध्या पाण्याने सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. आणि हे सगळं करत असताना ते जे काही तीर्थ आहे तर ते अमृतासमान असणार आहे. ते सगळ्यांनी थोडं थोडं ते तीर्थ प्राशन करावं. बाकीचं तुम्ही तुमच्या घरात सुद्धा शिंपडू शकता आणि उरलेलं तुळशीला सोडून कुठल्याही झाडाला तुम्ही ते अर्पण करू शकता. संपूर्ण मूर्तीचा अभिषेक वगैरे करून झाला आणि जर तुमची जर येणार इच्छा असेल तर तुम्ही सुशोभीकरण करू शकता, नाही तर फक्त मूर्ती स्वच्छ तामणातून बाहेर काढायची, ती स्वच्छ साफ करायची, पूर्ण व्यवस्थित मूर्ती साफ करावी. महाराजांना हिना अत्तर खूप प्रिय होतं, तुम्ही दत्त महाराजांना, तुम्ही स्वामी महाराजांना हिना अत्तर अर्पण करू शकता, वस्त्र परिधान करू शकता.
जे तुमच्याकडे महाराजांचे वस्त्र असेल तर बघा, महाराज तेव्हा अक्कलकोटमध्ये होते तेव्हा ते दिगंबर अवस्थेत होते आणि महाराज म्हणायचे की माझ्या लंगोटाची किंमत ह्या विश्वा इतकी सुद्धा नाही आहे. तर आपण महाराजांना काही देऊ शकत नाही, पण आपल्याला वाटतं की आपण जर एकदम छान दिवस असतो की आपणही तेवढंच असतो, मग त्याच पद्धतीने जर परमेश्वराला पण वस्त्र परिधान करणं, हिना अत्तर लावणं, जे त्यांच्या आवडीच्या गोष्टी आहेत जर त्या अर्पण केल्या तर काहीच हरकत नाही, ते तुम्ही करू शकता. फेटा असेल तर तो महाराजांना अर्पण करावा. हार, मग तुम्ही पिवळे फुलं कुठले पण असेल तर चाफा भेटला तर सोनाहून पिवळं तुम्ही चाफा अर्पण करू शकता किंवा पिवळे फुलं कुठले पण महाराजांना हार तुम्ही अर्पण करू शकता, फुलं अर्पण करू शकता. हे करून झाल्यावर सकाळी जर तुम्ही पूजा करणार असेल तर 8:30ची आरती घ्या. अगदी टाइम इकडे तिकडे झाला तरी चालेल. बघा, दत्त जयंतीच्या दिवशी 10:30ची आरती जी नैवेद्य आरती होते ती 10:30ला होत नाही, ती 12:39ला होते, कारण 12:39ला दत्त जन्म होतो. मग आपल्याला काय करायचं आहे, त्या 4 तारखेला शार्प 12 वाजून 39 मिनिटांनी, जर तुम्ही घरात करणार असेल तर शार्प 12 वाजून 39 मिनिटांनी आरतीला सुरुवात करायची आहे. मग तुम्ही आरती म्हणजे काय की महाराजांना परमेश्वराला हाक मारणं, आतर्कितेने परमेश्वराला आपल्याला हाक मारायची आहे. मग तुम्ही आरती दिंडोरी प्रणित घ्या किंवा दत्त महाराजांची घ्या, त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाणा, तुम्हाला जे आरती आवडते ती तुम्ही घ्या, तुम्ही केंद्रातली घ्या किंवा पंचप्राण हे आतुर झाले करण्यात आरती, जे तुम्हाला आवडतं त्या आरती तुम्ही घ्या. दत्त महाराजांची घ्या, स्वामी महाराजांची घ्या, गणपती बाप्पाची घ्या, जर तुमची इच्छा असेल तर कुलदेवीची घ्या. या सर्व आरती करून नैवेद्य काय दाखवायचा, तर अर्थात पौर्णिमेचा उपवास असणार आहे, त्याच्याबरोबर मार्गशीर्षचा पण उपवास असणार आहे आणि दत्त जयंतीचा पण असणार आहे. आता हा सोडायचा कसा, खूप मोठा प्रश्न आहे, त्या संदर्भात इन डिटेल व्हिडिओ मी नक्की करेल. पण आता सांगताय की दत्त जयंतीचा उपवास हा आपल्याला एकादशीप्रमाणे करायचा असतो आणि दुसऱ्याच दिवशी म्हणजे 5 तारखेला 10:30ची आरती करून महाराजांना नैवेद्य दाखवून, आता ती 10:30ची आरती 12 पर्यंत चालते, जर तुम्ही घरात नैवेद्य दाखवणार असेल तर तुम्ही थोडंसं इकडे तिकडे पण चालतं, म्हणजे 12 वाजेपर्यंत नैवेद्य गेला पाहिजे, कारण 12 वाजता हा दत्त महाराजांचा भिक्षेचा टाइम असतो. मग आता इकडे काय करायचं आहे 4 तारखेला आपल्याला, तर 12 वाजून 39 मिनिटांनी दत्त जन्म होणार आहे. त्याच्या आधी 12:15 वाजता सगळं आवरून आपलं सगळं आपल्याला उपवास असणार आहे. 12:15 वाजता तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथातील चौथा अध्याय वाचायचा आहे, जो दत्त जन्माचा असणार आहे. दत्त जन्म कसा झाला, गुरुचरित्र तील चौथा अध्यायामध्ये दत्त जन्माची कहाणी दिली आहे, पण तो अध्याय संपूर्ण वाचायचा नाही. ओवी संख्या 41 पर्यंतच तुम्हाला तो अध्याय वाचायचा आहे आणि त्याच्याबरोबर 41 म्हणजे 41वी ओवी झाली की ते 41 म्हणजे 41व्या ओवीमध्ये आहे ते बालके तीन बाळे झाली बघा, असं आहे. 41 ओवीपर्यंत तुम्हाला ते वाचायचं आहे. हे वाचून झालं, वाचताना सावकाश वाचा. घरातले जे लोक उपस्थित असतील त्यांना पण म्हणा बस इथे आणि ऐक.
जर कोणी नसतील तर आपणच वाचावं आणि वाचून झालं की जोरात अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असं तुम्हाला तीनदा जय जयकार करायचा आहे. तीनदा जय जयकार करून परत ग्रंथ झाकून ठेवायचा. तो ग्रंथ अर्धाच वाचायचा आहे, ओवी संख्या 41 पर्यंत. ताई आमच्याकडे ग्रंथ नाही, मग आम्ही काय करू शकतो? तुम्ही गुगल सर्च करा, PDF download करा. चौथा अध्याय, चौथा बरं का, 4 नंबरचा चौथा अध्याय तुम्ही सर्च करा, तुम्हाला भेटेल. गुगल सर्च करा, अगदी यूट्यूबला भेटलं तर 3 बालके झाली, इथपर्यंत तुम्ही श्रवण करू शकता, पठण करू शकता. ही झाली सेवा. आता अजूनही सेवा आहे. दत्त जन्माच्या दिवशी स्वामी चरित्र पारायणाची सांगत आहे. तुम्ही एक पाठ म्हणजे 21 वेळा तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करू शकता. संक्षिप्त गुरुचरित्र ग्रंथाचं पूर्ण पारायण तुम्ही ह्या दिवशी करू शकता. तुम्हाला जर दत्त महाराजांचं मते आपलं गुरुचरित्र सार आहे, जगद्वंद्य अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्ही जना, ते तुम्ही पठन करू शकता. घोर कष्ट उद्धार स्तोत्रांचं तुम्ही पठन करू शकता. तुम्ही गुरुचरित्रातला 14वा अध्याय, 18वा अध्याय तुम्ही सेवा म्हणून पठन करू शकता. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा 11 माळी जप करावा. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा पण 11 माळी जप करावा. आणि ओम दिगंबराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात या मंत्राचा पण एक माळ, जेवढं जमेल, काही श्रवण करा, काही पठन करा, या पद्धतीने तुम्ही करू शकता. जे काही दत्त चालीसा आहे ते तुम्ही पठन करू शकता. दत्त बावणी आहे ते तुम्ही पठन करू शकता. जे तुम्हाला दत्त महाराजांचं माहिती आहे, स्वामी महाराजांचं माहिती आहे ते तुम्ही करू शकता. आता हे झालं. दत्त जयंतीच्या दिवशी अन्नदानालाही तेवढंच महत्व आहे. जवळच्या मठात, मंदिरात, कुठल्या पण मंदिरात किंवा गरजूला तुम्ही पिवळं दान करा. मग पिवळ्या रंगाची केळी असते ती दान करा. पिवळं कुठलं पण फळ तुम्ही दान करू शकता. पिवळी मिठाई तुम्ही दान करू शकता. यथाशक्ती तुम्हाला दान करायचं आहे. बघा, ह्या कलियुगातील सगळ्यात काही चांगलं असेल तर ते नामस्मरण आहे आणि दुसरं दान आहे. योग्य व्यक्तीला तुम्ही दान करावं, यथाशक्ती जसं तुम्हाला जमेल त्या पद्धतीने तुम्ही दान करा, पण दान करा. तुमच्या घरातून तुमच्याकडनं काहीतरी कोणाचं तरी होत आहे, अन्नदान होत आहे, सगळ्यात श्रेष्ठ दान आहे. मग तुमची जी इच्छा, जे तुम्हाला शक्य असेल ते तुम्ही दान करू शकता. ह्या पद्धतीने आपल्याला दत्त जयंती साजरी करायची आहे. दत्त जयंतीचा उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो. गुरुचरित्र ग्रंथातील जो अध्याय सांगितला आहे तो तुम्हाला आवर्जून पठण करायचा आहे. 12:15 वाजता तुम्ही तो पठण करा. त्याच्यात दत्त जन्माची कहाणी आहे की दत्त जन्म कसा झाला, तर साक्षात ब्रह्मा विष्णू महेश हे अनुसूया मातेची परीक्षा घेण्यासाठी आले होते आणि जेव्हा ते परीक्षा घेण्यासाठी आले तेव्हा त्यांनी एक म्हणजे 3 साधूंचा अवतार धारण केला होता आणि त्यांनी अनुसूया मातेला सांगितलं की तू निवस्त्र होऊन आम्हाला वाढ. आणि अर्थात त्यांनी हा विचार केला की मला जर हे असं सांगताय करायला तर हे खूप मोठे थोर व्यक्ती आहे आणि माझ्याही घरातून कोणीही निर्मुखी जाणार नाही, असा त्यांचा एक तो पण होता. मग त्यांनी वस्त्र होऊन आल्या आणि तेवढ्यात अतिथी बालके झाली, म्हणजे आलेले जे काही होते ते 3 साक्षात ब्रह्मा विष्णू महेश, तर हे बालके झाली. असा तो दत्त जन्माची कहाणी आहे, जो सुंदर अध्याय आहे. म्हणून तो अध्याय एकदम सावकाश पठण करा, खूप सुंदर आहे. म्हणजे आता जे पठण करतात त्यांना माहिती आहे, ज्यांना नाही ना तुम्ही युट्यूबला पण सर्च करू शकता, ताई आमचा मासिक धर्म आहे, आम्ही नाही सेवा करू शकतो. मग अशा वेळेस तुम्ही नाम जप करा, तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, कारण मासिक धर्म आहे, सुतक आहे, विटाळ आहे, तर मग अशा वेळेस सेवा करायला जमत नाही आणि मग आपल्याला पण वाटतं की माझ्याकडनं सेवा स्किप झाली, पण ठीक आहे, आता सगळे प्रत्येक दिवस प्रत्येक सण आपल्या हातात नाही आहे, एखादा सण साजरी होतो तर एखादा होत नाही. शेवटी करता करविता महाराज आहे, कोणाकडनं किती सेवा करून घ्यायची हे त्यांच्यावर आहे. एक दिवसीय गुरुचरित्र पारायण करण्याचा प्रयत्न करू नका. खूप कमेंट्स आले, अजिबात प्रयत्न करू नका, ते होणार पण नाही आहे. त्याच्यापेक्षा संक्षिप्त गुरुचरित्र ग्रंथ जो फक्त 7 अध्यायाचा आहे, 7 अध्यायाचा आहे, तो तुम्हाला पठण करायचा आहे. जर तुम्हाला जमलं तर फक्त दिवसभर तुम्ही कधीही सेवा करू शकता दत्त महाराजांची. अगदी संध्याकाळी जरी वेळ आली तरी सुद्धा तुम्ही सेवा करू शकता, पण सेवा करण्याचा मात्र नक्की प्रयत्न करा. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.